अभंगाला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार. अभंग नामदेवरायांचा आहे आणि या अभंगामधून नामदेवराय संतांच्या संगतीमध्ये आलेला अनुभव व्यक्त करतात आणि त्या ठिकाणी भगवंतांनी विचारावं आणि भगवंताला नामदेवराय संतांच्या संगतीचा अनुभव सांगतात. सांगतात ते काय या शब्दाने प्रतिपादन करतात. महाराज म्हणतात, संत संगतीचे काय सांगू सुख. महाराज म्हणतात का संतांच्या संगतीचं वर्णन काय करावं का म्हटले माझ्या मुखाने त्याचं वर्णन होऊ शकत नाही. आपण पारिठे नाही तेथे. का म्हटले तो साधू या जगतामध्ये थोर आहे, थोर आहे, थोर आहे, त्रिवार सत्य सांगितलं. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियोगी. पुढे सांगतात इहलोकितोची. जवळून बोलू का? बर, इतके जवळून बोलतो, फक्त मला मॉनिटर द्या आता. अरे क्या इहलोकितोची सर्वाभूती सम. याचा मेळ कमी कर बरं थोडंसं, म्हणजे मग व्हिसल मारणार. थोडंसं गेन आणि विको राहू दे, विको मोकळा करतो आणि गेन मोकळा करतो. इहलोकितोची सर्वाभूती सम, शरीराचा भ्रम नेने कदा. बस आता असंच राहू दे, याला हातही नको. साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियोगी. शेवटच्या चरणामध्ये नामदेवराय सांगतात, नामा म्हणे गाय. उदाहरण दिलं का नामदेवराय म्हणतात गाय आहे ना, गाय गाय काय खाते याला महत्व नाही. ऐका तरुण पोरं, गाय काय खाते याला महत्व नाही, गाय काय देते याला महत्व आहे. हा, तसं नामदेवराय म्हणतात का या जगतामध्ये साधू थोर आहे, थोर आहे, थोर आहे. हे त्रिवार सत्य नामदेवरायांनी या अभंगामध्ये प्रतिपादन केलं. ऐका, अभंग गोड आहे आणि अभंगाला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार. गेले अनेक वर्षापासून चालू असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्ताहाने इवलेसे रोप लाविले द्वारी दोन हजार चार मध्ये नाही, दोन हजार
चौदा मध्ये स्थापन.
दोन हजार चौदा मध्ये स्थापन झालेली इवलेसे रोप लावियले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. पण आता सांगू सज्जनो, हे सगळे छोटे छोटे मुलं आहेत ना, एक वाक्य बोलून जाईल जाता जाता सगळ्या तरुण वडीलधारी मंडळींना. वडीलधारी मंडळी थोडीसे कान मोकळे करून ऐका, हे शब्द खूप महत्वाचा बोलून जाईल, खूप महत्वाचा शब्द आहे. कीर्तन तुमच्या लक्षात नाही राहिलं तरी जाऊ द्या, रोज महाराज येणार आहे त्या महाराजला उगळून पिणारच आहे तुम्ही. हा, पण हा शब्द खरोखर खूप महत्वाचा आहे, लक्ष देऊन ऐका. मोठे मंडळी, मोठ्या मंडळींना हे जे छोटे छोटे मुलं हे कार्यक्रम करून राहिले ना, या मुलांची तुम्हाला गरज नाही. पण ऐका, या मुलांची तुम्हाला गरज नाही, पण हात जोडून सांगतो, या मुलांना तुमची गरज आहे.
या मुलांना तुमची गरज आहे, म्हणून या पोरांना सहकार्य करा. ऐका, कारण खूप भयंकर वातावरण झालेलं आहे आणि या दगदगत्या काळामध्ये एवढं सुंदर नियोजन, एवढं मोकळ्या पटांगणामध्ये एवढा मोठा साऊंड आणि हे स्टेज, वातावरण खूप छान आहे पोरं. आणि मी काही नियोजित बुवा नाही. ऐका माता भगिनी, तुम्ही एक तर दूर दूर लयच झाले, पण असू द्या, आम्ही स्टेजवर आहे त्याच्यामुळं काय हरकत नाही. आजचे जे नियोजित कीर्तनकार होते, आजचे नियोजित कीर्तनकार होते हरिभक्त परायण आकाश महाराज गरगडे. ऐका, आज होऊ नये पण नियतीचा घाला, महाराज निघाले पण घरून फोन आला, त्यांचे वडिलांना आज देवाज्ञा झाली. आज त्यांच्या वडिलांना देवाज्ञा झाली. काय पा महाराज, कधी कधी असं होतं, एखाद्या महाराजची तारीख घेतली आणि तो महाराज जर आला नाही तर लोक काय बोलतील काही सांगता येत नाही बुवा. हा, मग होत नाही तर घ्याव कशाला, नाही होत नाही तर घ्याव कशाला, मग यायला पैसेच पाहिजे. नाही नाही नाही, असं नका करू, कारण हे मृत्यू लोक आहे आणि या मृत्यू लोकामध्ये आला तो एक दिवस जाणार आहे. कबीरदास महाराज म्हणतात, क्या आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चला, कोई बंधा जंजीर. इथं आला ना तो एक दिवस जाणार आहे. पण आज मात्र जे महाराज येणार होते त्या महाराजांच्या वडिलांना देवाज्ञा झाली. महाराज फोनवर बोलत होते. असे मला हे सगळे तरुण पोरायचं, ज्या ज्या मुलांचा फोन आला ना मला, श्रीराम बाबांचा सुद्धा फोन आला, आपला हा काय सोहम महाराजचा फोन आला, हे पोरं इकडून विकास दादा आहे त्याचा फोन आला, म्हणे महाराज महाराज आमच्या वडिलांना आज देवाज्ञा. महाराज निघाले होते. हा, मी नारदाच्या गादीवर आहे, मला या पोरांनी सांगितलं तेच मी तुमच्या पुढं वदन करत आहे. महाराज निघाले पण महाराजांना फोन आला, महाराजांना बोलण्याची सुद्धा कॅपॅसिटी नव्हती. का? कारण बाप आहे नो, ज्या बापाने आपल्यासाठी संपूर्ण आयुष्य झिजवलं तो बाप जर जात असेल तर माणसाच्या जीवनावरचं छायाछत्र निघून गेलं गडे. आज महाराज ते या ठिकाणी येऊ शकले नाही, म्हणून त्यांच्या बदलात महाराज बुलढाणावरून येऊ लागले होत्या, पण त्यांच्या बदल्यात आज सहज योगायोग आहे. पण काय, ज्याच्या नशिबात सेवा ज्या ठिकाणी असेल त्याला या ठिकाणी यावं लागतं. चला असो, महाराजांनी मला हरिभक्तपरायण आदरणीय गुरुनाम बाबांचा फोन आला, श्रीराम बाबांचा, म्हणजे महाराज असं असं झालं, तुम्हाला या याल का तुम्ही? म्हटलं काय हरकत नाही, आपलंच गाव आहे, कारण आपले माणसं आहेत, पोरं हे करतात, त्यात मला आनंद आहे. ही सगळी या ठिकाणी आलेली अरकवरची मंडळी असेल, प्रशांत बाबा असतील, इकडून दुसरे गायक मंडळी, हे सगळे पखवाजे, दोन आपले चोपदार आहेत, चोपदार लयच नाचून राहिले पुन्हा. हा चला, सुंदर नियोजन आहे, खूप द्यावे तेवढे धन्यवाद. मला तर वाटतं मानोलीत पहिल्यांदा पहिल्यांदाच हा कार्यक्रम सुरुवात झाली. आणि खरं सांगू का, बारा वर्ष आज या कार्यक्रमाला पूर्ण होतात. बारा वर्ष म्हणजे एक तप पूर्ण होतं गड्यो. आणि एक तप पूर्ण झाला का आपण ज्या देवतेच्या निमित्ताने या ठिकाणी साधना करतो तो देवता प्रसन्न होत असते, ते म्हणजे गजानन महाराज. की सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या तुमच्यावरचे सगळे संकट संकट जाई माघारा, गण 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 गणात असो अभंग जगद्गुरु तुकोबारायचा आजची दुसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्या वाट्याला आली. बस इथं थांबतो. महाराज म्हणतात आजच्या दुसऱ्या दिवसाचं वाक्पुष्प श्री संत गजानन महाराजांच्या चरणी आपण समर्पित करण्याकरता या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. बघा महाराज कोणचा आहे असो, पोरो अय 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 पोरो, ते महाराज कोणचा आहे असो, इचू पाहिला का इचू? अय सारखाच महाराज कोणचा आहे असो, महाराज महाराज आहे. चला असो, ते महाराज आहेत, आम्हीही महाराज आहे. प्रत्येकाचा वेगवेगळा भाव सांगण्याचा, अभंगात सोडवण्याची एक वेगवेगळी भूमिका असते. असो माझ्या वाटेला आलेली सेवा अभंग आहे नामदेवरायांचा, गोड अभंग आहे. महाराज म्हणतात का या मृत्यू लोकामध्ये तुम्ही आम्ही प्रत्येक जण जन्माला आलो, संतही या ठिकाणी जन्माला आले. पण जे संत महात्मे ज्यांनी समाजाकरता आपलं संपूर्ण आयुष्य झिजवलं, त्या संतांच्या निमित्ताने आज अखंड हरिनाम सप्तेत आपणच करतो. यात काही नवल विशेष आहे का?
आज मालून मानोली या गावामध्ये तरुण मंडळी करून राहिले, तुमच्या चरणावर नतमस्तक होतो, तुम्हाला धन्यवाद देतो. तरुण मंडळी तुम्ही आज मा-, मानोली गावामध्येच हे कार्यक्रम करत आहेत, यात नवल विशेष नाही. मग संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर परदेशामध्ये सुद्धा गजानन महाराजांचा आजचा सोहळा साजरा होत आहे. चला आणखीन पुढे जातो. महाराज म्हणतात का नुसतं मृत्यू लोकामध्येच नाही, मग वैकुंठामध्ये सुद्धा आज संत गजानन महाराजांचा काय होतो? तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. का म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. वैकुंठामध्ये सुद्धा हा गजानन महाराजांचा सोहळा साजरा होतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा सोहळा साजरा होऊन राहिला. प्रत्येक ठिकाणी हा सोहळा साजरा होतो. आपल्याही गावामध्ये तुम्ही तरुण मंडळी साजरा करत आहात, तुम्हाला द्यावे तेवढे धन्यवाद. आणि या ठिकाणी जे तरुण मंडळी आहेत ते तरुण मंडळी बहुतांश आमच्या शिबिरामधले आहेत, काही नाही शिबिरामधले सुद्धा पोर आहेत. बघा, शिबिरात आपल्याला पोरं याकरता टाकायचं आहे, महाराज नाही करायचा, हा हा महाराज नाही करायचा आहे. कमीत कमी ते संस्कार त्याचे कधी ना कधी उफाळून येत असतात आणि मग असे कार्य घडत असतात. विठाला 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 विठाला. अभंगात नामदेवराय म्हणतात, या अभंगामध्ये नामदेवराय ज्ञानोबारायांच्या संगतीमध्ये गेलेला अनुभव व्यक्त करतायत. मावशावा, मी बोलतो ते ऐकायला येते ना तिकड? हा, थंडीचे दिवस आहे, गोदड्या घेऊन आया होता तुम्ही. हा, कारण मोकळ्या पटांगणात आहे ना हो कार्यक्रम. काही नाही पोरो, मस्त गोदड्या आणल्या असत्या तरी चालते. पाय पसरून बसला आता, पाय जो माया अंगावर नको येऊ देव. हा, कसंही बसा, कीर्तनात आले ना तुम्ही. हा, कारण तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरणा भाग्यवान त्यालाच म्हणतात, नाही तर काही तरुण पडलेले आहेत कुठं, आहे की नाही? तरुण त्याला म्हटलं जातो जो कीर्तनामध्ये नटतो. चला असो, नामदेवरायांचा अभंग आहे. नामदेवराय म्हणतात, बाबा या जगतामध्ये आम्ही संतांच्या संगतीमध्ये गेलो, आम्हाला आलेला अनुभव आहे.
नामदेवरायांनी ज्या संतांच्या संगतीचं महत्व प्रतिपादन केलं, एक तर संतांच्या संगतीमध्ये जाण्याकरता गणेश बाबा, संतांची संगत मिळण्याकरता अनेक जन्माचे पुण्य लागते. हा, तशी संतांची संगती मिळत नाही. महाराज म्हणतात जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केले. अनेक जन्माचे पुण्य असेल तर संतांच्या संगतीचं काय मिळतो महाराज? हो, संगती मिळते. शैले शैले न माणिक्य मौक्तिकम न गजे गजे, साधव नाही सर्वत्र चंदनम नवनी वनी. साधू दिसायला तुमच्या आमच्या सारखे असतील, गजानन महाराज तुमच्या आमच्या सारखे देह घेऊन या मृत्यूलोकामध्ये अवताराला आले. हो, परंतु आज मात्र गजानन महाराजांचं नाव घेणार नाही असा या महाराष्ट्रामध्ये व्यक्ती पाहायला मिळणार. ज्याला गजानन महाराज माहित नाही, मला तर वाटतं तो आपल्या भागातला नसला पाहिजे. हा, गजानन महाराज ज्यांना ज्ञान नाही, गजानन महाराजांचा ज्यांना परिचय नाही, आणखीन सांगू, या संपूर्ण महाराष्ट्राला, या संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर या संपूर्ण भारताला, या संपूर्ण विश्वाला ज्याला साफसुथरेपणा म्हणतात, नीट नेटकेपणा, हा नीट नेटकेपणा जर शिकायचं असेल त्यांनी एक वेळेस गजानन महाराजांच्या शेगावला जाऊन पाहावं. विठाला विठाला.